नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एकतर्फी प्रेमातून घरात घुसून केला अंजलीचा खून. ही घटना हुबळी शहरातील असून वीरपुरा येथे राहणारी अंजली अंबिगिरे ही 20 वर्षीय तरुणी आपल्या आईवडिलासह राहत होती. ती शहरातील एका नामवंत कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला शिकत आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातील अंजली आपल्या शिक्षणाला आणि आपल्या करिअरला महत्त्व देणारी असल्याने तिचे सगळे लक्ष आपल्या शिक्षणाकडे होते. ती रोज कॉलेजला येत जात असताना तिच्या मागे एक तरुण लागला होता. तो तिच्याशी बोलण्याचा, तिला अडवण्याचा प्रयत्न करत होता. तो तरुण कोण आहे, त्याचे आपल्याकडे काय काम आहे हे तिला माहीत नव्हते. एक दोनदा त्याने तिला तिच्या कॉलेजच्या रस्त्यात अडवून माझे तुझ्यावर खरोखर प्रेम आहे, मला तू फार आवडतेस असे सांगण्याचा त्याने प्रयत्न केला. अंजलीने मात्र त्याला खडसावत माझे तुझ्यावरच काय, अन्य कुठल्याच तरुणावर प्रेम नाही, तू माझ्या वाटेला येऊ नकोस, मी तुला ओळखतही नाही असे म्हणत तिने त्याला झिडकारले होते. खरे तर प्रेमात दोघांची मने जुळून यावी लागतात. एकमेकांच्या परिचयातून प्रेम वाढीस आणि बहरत जाते. इथे तर अंजली त्याला ओळखतही नव्हती. त्याने मात्र तिची सगळी माहिती काढलेली होती. तिच्या घरात कोण कोण आहेत, ती किती वाजता कॉलेजला जाते, कधी घराकडे परत येते. इतकेच नव्हे तर त्याने तिचा मोबाईल नंबरही मिळवलेला होता. त्या नंबरवर तो वेगवेगळ्या मोबाईल फोन नंबरवरून फोन करून तिला त्रास देत होता. हा सगळा प्रकार 7-8 महिन्यापासून सुरू होता. त्याच्या त्रासाला खरे तर अंजली खूप कंटाळलेली होती. तिला काय करावे काय नाही हे कळत नव्हते. एक तरुण आपल्याला त्रास देतो याची माहिती तिने आपल्या घरी आईवडिलांना दिली. त्यावेळी तिच्या वडिलांनी आणि तिने पोलीस स्टेशन गाठून त्या तरुणाविरोधात तक्रार दाखल केली. पण पोलिसांनी अंजलीची आणि तिच्या वडिलांची समजूत काढली. या वयात चुका होते, त्या मुलाचेही भविष्य आहे, तुम्ही तक्रार केली तर त्या मुलाचे <clears throat> भवितव्य धोक्यात येईल, तुमचा मुलगा आहे असे समजून विचार करा, असे भावनिक आवाहन करत पोलिसांनी तिच्या वडिलांचे मन वळवले.
आणि त्या तरुणाच्या विरोधात तक्रार दाखल करू दिली नाही. तक्रार दाखल न झाल्याने तो तरुण मोकाटच सुटला. त्याला कोणाचीच भीती उरली नाही. तो तिच्या मागे जास्तच लागला आणि तिला त्रास देऊ लागला. तो तिला फोनवरून त्रास देत होता. माझ्याशी लग्न कर असा तगादाच त्याने तिच्या मागे लावला होता. आता तिनेही त्याची पूर्ण माहिती काढली होती. तो तरुण विश्वा सावंत असे त्याचे नाव होते. खरे तर तो चोर होता. दुचाकी गाड्या चोरणारा तो अटल चोरटा होता. त्याच्यावर हुबळी शहरासह अन्य पोलीस स्टेशनमध्येही चोरीच्या केसेस होत्या. तो मूळचा भिडेगिरी येथील होता. कामधंदा न करता चोऱ्या करत फिरणारा विश्वा सावंत हा शिक्षण घेणाऱ्या अंजलीवर एकतर्फी प्रेम करत होता. आपण कोण, ती कोण आहे याचे त्याला भान नव्हते. ही माहिती अंजलीला समजल्यावर तर तिने त्याला आपल्या जवळही फिरकू दिले नाही. त्यामुळे तो तिच्यावर चिडून होता. तिचा मोबाईलवर फोन करून तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुझे हाल मी नेहा हिरेमठ सारखे करेल अशी धमकी त्याने तिला दिली होती. गेल्या महिन्यातच हुबळी शहरातील एका कॉलेजच्या आवारातच नेहा हिरेमठ या युवतीचा एकतर्फी प्रेमातून तिच्या प्रियकराने खून केला होता. ही घटना ताजी असतानाच विश्वास सावंत याने तिला धमकी देत असल्याची माहिती तिने आपल्या वडिलांना, आईला, आजीला आणि आपल्या बहिणीला सांगितली होती. अंजली ही घाबरून गेली होती. परंतु मे महिन्याच्या सुरुवातीला कॉलेजमध्ये परीक्षा असल्याने तिला कॉलेजला जाणे येणे भाग होते. खबरदारीचा उपाय म्हणून ती कॉलेजला जाताना आणि बाहेर जाताना आपल्याबरोबर आपल्या लहान बहिणीला किंवा वडिलांना घेऊन जात असल्यामुळे विश्वाचे काही चालत नव्हते. तरीही तो तिला अनोळखी नंबरवरून फोन करून अंजलीला धमकावत होता. तिचे घराबाहेर जाणेही त्याने मुश्किल केले होते. तो तिला म्हैसूरला पळून जाऊ असे सांगत होता. आता काय करायचे हाच प्रश्न अंबेगिरे परिवाराला पडला होता. अंजलीच्या बहिणीने आणि आजीने विश्वाला फोनवरूनच तू आमच्या मुलीला त्रास देशील तर आम्ही पोलिसात जाऊ असे सांगितले होते. पण विश्वा हा मुळातच सराईत गुन्हेगार असल्याने त्याने त्यांना तुमच्या मुलीला पळवूनच नेतो की नाही बघा असे धमकावले होते. अंजली आमच्याबरोबर येणार नाही, ती आपल्याशी लग्नही करणार नाही हे विश्वाने ओळखले होते. मग त्याच्या डोक्यात विकृत विचार फिरू लागले. ती माझी नाही तर कोणाचीच होणार नाही असा विचार करत त्याने तिला कायमचेच संपवायचा निर्णय घेतला.
15 मे 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता वीरपुरा येथील तो तिच्या घरी गेला. घराचे दार बंद होते. त्याने दरवाजा ठोठावला. अंजलीच्या बहिणीने दरवाजा उघडला. समोरच विश्वास सावंतला तो बघितल्यावरती घाबरली. त्याच्या हातात धारदार चाकू होता. तो तिला बाजूला ढकलून ओरडतच अंजली झोपलेल्या खोलीत गेला. तिच्यासोबत तिची आजी झोपली होती. तो आत गेल्याचे बघून अंजलीच्या बहिणीने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिच्या ओरडण्याने तिची आजी जागी झाली. अंजलीलाही जाग आली होती. ती डोळे चोळतच उठली तर समोर हातात चाकू घेऊन विश्वा उभा होता. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने तिच्या तोंडावर हात ठेवत तिचे तोंड दाबले आणि चाकूने तिच्यावर सपासप वार केले. त्या सरशी ती ओरडतच खाली फरशीवर पडली. अंजली ही रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली. तिचा जागीच मृत्यू झाला होता. ती ठार झाल्याचे पाहताच हातातील चाकू फिरवत विश्वा हा घराबाहेर पळून गेला. अंजलीच्या बहिणीने या घटनेची माहिती तिच्या आईवडिलांना दिली. त्यावेळी तिचे आईवडील घरात नव्हते. या घटनेची माहिती समजताच तिचे आईवडील तातडीने घरी आले. त्यांच्या घरासमोर लोकांची मोठी गर्दी झाली होती. अंजलीचा मृतदेह बघून सर्वांच्या डोळ्यातून पाणी येत होते. घटनास्थळावरील आक्रोश मन सुन्न करणारा होता. या घटनेची माहिती भिंडेगिरी पोलिसांना देण्यात आली. पोलीसही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून या घटनेची माहिती अंजलीची बहीण <coughs> आणि आजीकडून घेतली. अंजलीची बहीण ही आरोपी विश्वास सावंत याला ओळखत होती, कारण गेल्या 7-8 महिन्यापासून तो अंजलीला त्रास देत होता याची माहिती त्यांना होती. आणखी एका निरागस मुलीचा एकतर्फी प्रेमातून बळी गेला होता. नेहा हिरेमठचे प्रकरण ताजे होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना योग्य त्या सूचना दिल्या. खरे तर या दोन्ही घटनेमुळे पोलिसांच्यावर दबाव वाढलेला होता. पळून गेलेला विश्वास सावंत याला पोलिसांनी घटनेनंतर 2 दिवसांनी त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याला भिंडेगिरी पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला.
अंजली अंबिगिरे या हिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंजली अंबिगिरे वय वर्ष 21 हिच्या खून प्रकरणी विश्वास सावंत वय वर्ष 24 याच्या विरोधात भेंडीगिरी पोलीस स्टेशनला विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी विश्वास सावंत याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.